सखींनो, आता कुठलाही सण म्हटलं की आपल्याला आधी पुरणपोळीची आठवण येते, पण ते किचकट काम, ते सगळं म्हणजे कुठंतरी चुकलं, कुठंतरी काय झालं तर ते पुन्हा मोठे प्रॉब्लेम. मला आधी पुरणपोळी येत नव्हती, पण मी एवढी भारी पुरणपोळी शिकली आणि सेम तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याची लेअर जी असती पिठाची आपली ती एकदम पातळ आणि आतून भरभरून पुरण भरलेली आणि मऊसूत अशी आपली पुरणपोळी आहे. ती recipe शेवटपर्यंत बघा, छोटासा व्हिडिओ आहे. तर बघू शकता मी मोडते ना तर त्याची लेअर बघा फक्त किती पातळ आहे आणि पुरण असं अगदी मऊ दिसतंय आतलं पेड्यासारखं. तर बघू शकता इथे मी घेतली आहे चण्याची डाळ घेतली आहे, दोन कप चण्याची डाळ घेतली आहे मी. तर ही आपली गावरान चण्याची डाळ आहे, ही दुकानातून आणलेली नाही आहे. आणि ही मी चांगली स्वच्छ जोपर्यंत त्याचं पाणी नितळ निघत नाही एकदम काचेसारखं तोपर्यंत ती धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ती कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढायच्या आहेत पहिल्या. तुमच्या कसं असतं शिट्ट्या का कुणाकुणाच्या कुकरच्या लवकर शिट्ट्या होतात, कुणाकुणाच्या उशिरा होतात. तर उशिरा शिट्ट्या होणाऱ्यांची डाळ म्हणजे उशिरा लवकर जास्त शिजून जाते, म्हणून एकदा दोन शिट्ट्या झाल्या की उघडून बघा झाली आहे का. तर डाळ शिजायला टाकली तोपर्यंत आपण काय करायचं आहे, झाकण लावायचं नाही आहे, तशी शिजायला सोडून द्यायची. आणि इथं आपण मसाला तयार करतो. इथं मी जायफळ, सुंठ आणि बडीसोप भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता तिन्ही पण दिसतील तुम्हाला. आणि ते तडतड उडायला लागली ना बडीसोप की काढून घ्या आणि ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर तोपर्यंत आपण बघू शकतो ते गार करा गार होतं आहे तोपर्यंत इथं आहे ना जो फेस आला आहे याला तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या डाळीला वास लागणार नाही आणि ते शिट्टीमध्ये पाणी पण बाहेर येणार नाही. तर आता आपण याला काढून बघू शकता त्याचा फेस फार बाहेर आला आहे, झाकण लावून ठेवलं आहे. आता आपण हे जे सुंठ वगैरे भाजलेले ते गार झालं, त्यामध्ये साखर टाकायची एक चमचा आणि असं फाईन पावडर बनवून घ्यायची एकदम. किती छान पावडर झाली बघा, जेणेकरून पुरणासोबत चाळणीमधून हे सगळं निघून येईल, अडकलं अडकणार नाही चाळणीमध्ये पण. एवढी छान पावडर होती बघा आणि एकदम टेस्टले भारी येते बघा ह्याने. आणि वेलची पूड आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. तर आता आपण झाकण उघडून बघितले, तुम्हाला दिसतानीच दिसते बघा, पण मी बोटाने दाबून दाखवते किती छान बारीक झाली, म्हणजे एकदम बारीक म्हटल्यापेक्षा एकदम मऊ झाली आहे डाळ, मऊ शिजली एकदम, की जेणेकरून आपल्याला पुरण वाटायला त्रास होणार नाही. आणि जास्त पण मऊ नको की आपलं पुरण पातळ होणार नाही, ते आपण चाळणीत काढून घ्यायचं आहे. त्याचं पाणी जे खालचं ते आपण आमटीला वापरणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पुरण परतून घ्यायचं ही डाळ. तर त्या डाळीसाठी आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे, त्यामध्ये डाळ घालून घ्या, ते छान परतून घ्या थोडीशी. नंतर आपल्या आवडीनुसार त्यामध्ये गूळ घाला आणि गूळ घातल्यानंतर ते पूर्ण त्याचं मेल्ट होईपर्यंत परतून घ्या, म्हणजे डाळीतलं पाणी पण सुकेल आणि कलरही खूप छान येतो. या पद्धतीनं पुरण करा, पुरण परतून घ्यायचं नाही, डाळ परतून घ्यायची, जेणेकरून काय होतं की त्याचा एक एवढा छान फ्लेवर लागतो गुळाचा, विचारू नका. त्यानंतर हे सगळं पाणी सोकलं गेलं डाळीतलं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे सुंठ वगैरे केले, सुंठ, बडीसोप आणि जायफळची पावडर. वेलची आत्ता टाकायची नाही आपल्याला. हे छान मिक्स करून घ्यायचे, बघू शकता. आणि पुरण पुरणाचं टेक्स्चर तुम्ही बघा. आणि ते मी मिक्स करता करता अर्ध पुरण वाटलं सुद्धा गेलं, बघू शकता. आणि एवढं इझिली पुरण बारीक होणार आहे बघा. आता तुम्ही नुसता ग्लास फिरवला ना का ते पुरण खाली पडतं, जास्त ग्लासला प्रेशर पण द्यायची गरज पडत नाही.
तर बघा आता मी खाली तुम्हाला थोडंसं दाखवते, ते बघू शकता. आणि याच पद्धतीने मी सगळं पुरण करून घेतलेलं आहे. तर चला आता पिठाची तयारी करायची आहे. ते साईडला ठेवलं पुरण. मी पीठ घेतलं आहे, आपल्या आवडीनुसार पीठ घ्या. त्यामध्ये मी एक कपच्या थोडासा कमी असा मैदा वापरला आहे आणि त्यामध्ये थोडीशी आपल्याला एक चुटकी म्हणू शकतो आपण त्याला तेवढी हळद टाकली आहे. त्यात मीठ टाका चवीनुसार. त्यानंतर मस्तपैकी त्याचा असा घट्ट सोर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट नाही, जास्तही पातळ नाही, कारण आपण मीडियम टेक्स्चरमध्ये जर तो उंडा भिजवला पिठाचा तर आपली पोळी फुटत नाही, काळजी घ्यायची. त्यामध्ये तेल पण टाका, तेल एक दोन चमचा किंवा एक दोन उबळी टाकलं तरी चालेल. आणि छान मळू मळू घ्यायचं, एवढं पीठ मळायचं आहे ना की ते ताटाला आणि हाताला थोडंही पीठ लागलं नाही पाहिजे आपल्या. मग बघा कसली छान पोळी येते. आणि असं पीठ खरी जे खरं पुरणावर राहत नाही पुरणपोळी आपली, खरी पोळी राहते आपली पिठावर. तर पीठ छान मळलं गेलं ना तर आपली पोळी फुटत नाही. आणि ही झाकून ठेवायचे, हे अर्धा पाऊण तास असं पॅक झाकून ठेवायचे. तुम्ही कपडासुद्धा टाकू शकता, पण कपडा घट्ट पीठ मळून ओला कपडा करून त्याच्यावर टाका. मी हे झाकण्याच्यासाठी याच्यावर ठेवले, थोडंही हवा जात नव्हती त्यामध्ये. आणि उंडा बघू शकता किती चमचम करतोय तो. त्यानंतर आपलं जे पुरण आहे मी साईडला ठेवलेलं, त्यामध्ये मी वेलची पूड घालून घेणार आहे. वेलची पूड घालून मिक्स करा. त्यानंतर छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि उंड्यापेक्षा जास्त मोठा आपल्याला पुरणाचा उंडा घ्यायचा आहे त्यामध्ये घालायला. बघू शकता त्या उंड्यापेक्षा आपला पुरणाचा मो उंडा मोठा आहे की नाही. तर हे सगळं या पद्धतीने प्रेस करून करून एकदम उंडा असा ते त्याचं तोंड बंद करायचं आहे पिठाचं आपलं. आणि हे बघा एकदम लाड करायचा नाही आहे त्याचा, असा एकदम तपा तपा भाकरी थापतो का तसं त्या पद्धतीने हे सगळीकडून, म्हणजे ह्यानी काय होतं काठोकाठ पुरण जातं आणि पोळी लाटायला सोपी जाते. ते डायरेक्ट उंड्यावर आपण जे लाटणं ठेवतो ना ते चुकीचं आहे. या पद्धतीने पोळी लाटा, अजिबात पोळी फुटणार नाही आणि काहीच अडचण होणार नाही. अजून एकदा सांगते, मला अजिबात पुरणपोळ्या येत नव्हत्या, मी माझं लग्न झाल्यानंतर नंतर पुरणपोळी शिकली. तर बघू शकता किती छान पुरणपोळी लाटली जाते आणि फुटलेली दिसते का तुमच्या समोर आहे बघू शकता. आणि किती पण प्रेशर देऊन दाबा आणि किती कसंही दा हे करा लाटा, अजिबात पोळी फुटत नाही. आता बघू शकता त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण पहिलीच पोळी टाकते मी तर चिटकायचं थोडीशी भीती वाटते त्यामुळे. आणि त्यानंतर ह्याच्यावर टाकायची पोळी आपली. तर बघू शकता आता वन साईड टाकली मी तेव्हाच ती फुगायला लागली होती. आणि नंतर बघू शकता अजून भाजलेली नाही पोळी पूर्ण, तरीसुद्धा ती तरा तरा फुगून आली. तुम्ही बघू शकता किती टम्म फुगली बघू शकता. ह्या पद्धतीने परत त्याला आपण थोडं तेल लावून घ्यायचं. मी हातानंच तेल लावते, मी उलटण्यानं तेल लावत नाही. आणि आता ही आपण पलटी करून घ्यायची आहे पोळी. बघू शकता तुम्ही त्याला कलर बघा किती छान आला आहे, असा गोल्डन गोल्डन आणि येलो, कारण आता तुम्हाला एवढा येलो दिसत नाही, थोडा नॉर्मल अजून येलो कलर येतो. रात्रीचा टाईम आहे त्यामुळे तुम्हाला असं क्लिअर दिसत नाही. आणि बघू शकता तुम्ही आपली पोळी किती अशी मऊ दिसते, दिसायलाच मऊ दिसते आणि फुगली तर किती छान बघा. आता वरून एकदम असं क्रिस्पी असं टेक्स्चर आलंय आणि आपली पोळी या पद्धतीने तयार आहे या खायला.